Welcome to Welokhande channel, तुमचं स्वागत आहे. तर आज गाईज आम्ही आता करणार आहे साफसफाई, कारण की आम्हाला किल्ला बनवायचा आहे. दरवर्षी आम्ही रेडीमेड घेतो, या वर्षी आम्ही स्वतःने बनवणार आहे गाईज. आणि मी सिर्फ पावडर आणले, सिर्फच बोलतात ना गाईज. ते बघा गाईज, तिकडे त्यांचं काय झालंय तुम्हाला दाखवतो मी. हॅलो गाईज, गाईज हे बघा सगळं साफ करायला घेतले आम्ही. तर गाईज ये गाईज आम्ही म्हणजे काका आहे तो कचऱ्याला ते साफ करतात, पण पावसामुळे की तेव्हापासून काय केला नाही साफ. आता काहीच करायला घेतले. लावायला तोंडाला डोल्यात गेला वाटत. तुला काय आला? ए डोल्यात गेले. हा तर गाईज आता आपण थोडा काम करताना भेटूया.
आता आम्ही चाललोय माती आणायला, म्हणजे साफसफाई चालू आहे तिकडं. आम्ही आता माती आणायला चाललोय, तुम्हाला दाखवतो.
दुसऱ्या ठिकाणी आता आलेलो आहे.
मध्यम
तिथे गेलेलो, तिथे काय बरोबर माती भेटली नाही, मग इथं आलेला इथं आलेला इथं आलोय गाईज.
चल,
ये बघा,
कष्ट करावे.
तूनी पण करावे भाई. ये घुसवशील थांब. तर डावरा आहे ना तिथं माती.
कुठं डावर आहे?
गाइस वो देखा, वो मुझसे प्यार कर रही है क्या नहीं, वो देखो कैसा बोल रहा है. ए घेतलेली एवढीच घेतलेली वाटली उद्या असं वाटतं भंगारवाला आले आम्ही. माझ्यातून फावडा आहे गाईज. गाईज भंगारवाली काम साफ करून झालेलं आहे. तिथे काही एलगी ते निघत नाही, मग आम्ही इकडे घेतलेलं आहे. इथूनची पण काही निघली नाही. तर गाईज इथं वापस तर सुक्का थोडासा फिनिशिंग आलेली आहे.
ती काय निघली तर चाललो.
ही बघा गाईज, ही दोन चंगू मंगू बाई त्यावेळी एवढी हेल्प केले चुम्मा नाही. ते यांची चर्चा चालली की कसा करायचे काय काय काय.
आई इकडे बघा, एवढं आम्ही आता माती बिती टाकून झाले आमची. अजून एवढी इथं माती आवडी आहे. आता परत संपले म्हणजे लागेल म्हणजे बरीच इथं आवडा झाले. बघू बघू परत चाललो माती आणायला. तिथे गेल्यावर तुम्हाला डायरेक्ट भेटतो. परत आम्ही आलेलो आहे माती घ्यायला. ही बघा दाखवतो, तर माती भरतो, परत तिथे गेल्यावर भेटतो तुम्हाला.
पण घेतलेली आहे माती. तिथे गेले तर टर्न मारायला, इथलं इथं टर्न मारता नाही त्याला.
मी ही माती घेतलेली आहे, इथे ठेवले तेव्हा त्यांना परत परत जायचे, परत मग गेल्यावर आणि ते परत दाखवतो तुम्हाला. आता आम्ही सगळे इथं म्हणजे किल्ल्याचं थोडासा काम झालेलं आहे, तुम्हाला दाखवतो. बघा एवढं झालेलं आहे. आता सिमेंट बिमेंट टाकायचं आहे आम्हाला, असं एवढं काम झालेलं आहे आमचं.
गाईज मला बघा काय भेटले इकडे करायला आपण पिऊला घाबरू.
हे बघा हिला काय भेटलं.
या ई ए दक्ष, तुला व्हिडिओ दाखवू का तुला? या ना दाखवू काय कसं औषध पित आता एवढा असेल ना गाईज, पोटान दुखल खात्री सिंपल. तर गाईज आपण थोड्या वेळानंतर भेटूया.
तर काय आता भेटतो नंतर आंघोळ करून आलो. गाईज आता काम करता करता अचानक बघितला तर आमच्या इथं रेनबो आलेला आहे वरती, बघा दिसत असेल तुम्हाला
वाव, झुमकर बघा किती मस्त आहे गाईज.
ना. काम करता पक्क मच्छर चावायला लागले. तर तिथे इथने गेलो होतो तिकडे माची माचीच बोलतो अगरबत्ती पेटवायला, अगरबत्ती पेटवून बसतो. तर गाईज आता इथे कालोख पण व्हायला आले काही बघू शकता, बघू शकता तुम्ही का कालोख व्हायला आले काही. मग आता आमचं काम पण नाही झाला, म्हणजे उद्यापर्यंत होऊन जाईल सगळा. जर म्हणजे नंतर आता ना काही आता माती लावायला घेतले म्हणजे त्या पेंटिंग बाकी आहे मेन, ती झाल्यामुळे म्हणजे ती पेंटिंग करताना पण तुम्हाला दाखवतो.
कलर झालेला आहे आता, ते लाईन्स पडायचे तर ते इथं मारून झालेलं आहे. आता मला इथं आतमध्ये मारायचं आहे, आतमध्ये नाही झालं अजून मारून, तर तुम्हाला मारता मारता भेटूया. आता रेषा मारून झालेल्या आहे, इकडे रेषा मारून इकडे दीदी आमची कंप्लीट करतो.
आता यज्ञांच्या आईने मावळा आणलं कल्याणच्या. आता आता शिवाजी महाराज पण आता शिवाजी महाराज पण बाकी फक्त शिवाजी महाराजांनी दोन तीन अजून मावलं ते पण आणू म्हणजे तसं काही नाही, ते आणल्यावर तुम्हाला दाखवतो.
बाकी आहे.
आणि
असा आहे हा किल्ला आमचा सिंधुदुर्ग. हे बघा याची अशा प्रकारे. आणि इथे आम्हाला ना ब्ल्यू वाले लाईट लावायची नाही, तिकडे तशी थोडी पडते, बस थोडीशीच पडते, तर घुसत का आता त्याच्यात. तर काय आता नंतर लाईट बीट लावल्यानंतर अजून कंदील लावायचं बाकी आहे. ही बाबा कुठे निघली, कंदील लावायचं बाकी आहे. आणि ते थोडीशी ना ई ई ई बाबा थांब, अरे नको ना, घुसवशील कुठं पण. गाईज इथे ना थोडी थोडी ना थोडीशी रांगोळी हे करायची टाकायची ग्रीन कलरची. गाईज आमच्या हे काढायला घेतलं, फोकस लावायचा आहे आता इथं. फटाके फोडताना भेटू आणि इथं लाईट लावताना भेटूया. गाईज हे बघा, हे बघा मानूने आग लावलेली, पाणी बघ. दुर्वा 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 तू काय लावते? गाईज आता कंदील लावलेले, आता वरती सोडायची आम्हाला. आणि घेतलेला आता कंदील सोडायला.
थांब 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 जरा.
गाईज, आता आमच्या दादाने आता घेतलेलं आहे कंदील सोडायला. गाईज, फुल वरती चाललंय आता. काहीच दिसत नसेल तुम्हाला. थांबा, थांब रे.
पागलनी उलटा लावले. पागल तू.
बरोबर आहे. मग आणि
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी. चला. हॅपी
यू.
मस्त बटरफ्लाय.